सर नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार सर. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आमचे मित्र आहेत बघा, जे की शशिकांत चंद्रकांतजी आणगे सर, ते सोलापूर जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत. तुम्हाला सोलापूर जिल्हा माहिती आहे का? हा, ते सोलापूर जिल्ह्यामध्ये माध्यमिक शाळेवरती कार्यरत आहेत. म्हणजे माध्यमिक शाळा म्हणजे मोठी शाळा, त्या शाळेमध्ये ते सहशिक्षक या पदावरती कार्यरत आहेत आणि जवळपास राज्यस्तरावरचे जे काही मोठमोठे स्वरूपाचे प्रोजेक्ट असतात त्यांनी त्या सर्व प्रोजेक्टमध्ये सर सहभागी होतात. आर्थिक साक्षरता हा त्यांचा विषय आहे आणि त्या विषयाच्या संदर्भात त्यांनी शरद पवार इन्स्पायर फेलोशिपसाठी म्हणजे स्वतंत्र चव्हाण सेंटरसाठी त्यांनी गेल्या 2 वर्षापूर्वी माझ्यासोबत अर्ज केला होता आणि माध्यमिक शिक्षक गटातून त्यांच्या जो आर्थिक साक्षरता विषय आहे की नाही, त्या आर्थिक साक्षरता विषयाला त्यांना शरद पवार इन्स्पायर फेलोशिप जाहीर झालेले. तर त्यांचा विषय होता की ग्रामीण आणि शहरी भागातील ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांमधील आर्थिक साक्षरतेचा तुलनात्मक अभ्यास असा त्यांचा विषय होता आणि त्यांच्या या विषयाला त्यांना शरद पवार इन्स्पायर फेलोशिप भेटलेली. त्याचप्रमाणे राज्यस्तरावरती वेगवेगळ्या स्वरूपाच्या मॉडेल्समध्ये त्यांना गोल्ड मेडल सारखे वेगवेगळ्या स्वरूपाची पारितोषिक पण त्यांना भेटलेले. तर मी आपल्या शाळेच्या वतीने सर्वांना विनंती करतो की आर्थिक साक्षरता विषयावरती थोडंसं त्यांनी 5 ते 10 मिनिटं आम्हाला मार्गदर्शन करावं. पुन्हा एकदा तुमचं welcome sir, स्वागत आहे.
हा हा सर, मला संधी दिल्याबद्दल आभार आहे. मुलांना बेसिकच तेवढं सांगावं.
हो, yes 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 yes.
आर्थिक साक्षरता हा जो विषय आहे तो पैशाशी संबंधित आहे आणि कुठल्याही व्यक्तीला आपला कष्टाचा पैसा वाढत जाताना पाहणं हे आनंददायकच असतं. ज्याप्रमाणे एखादं झाड लावल्यानंतर त्या झाडाचं मोठ्या वटवृक्षामध्ये रूपांतर होताना ज्या प्रकारे आनंद होतो, तशा प्रकारचाच आनंद आपला कष्टाचा पैसा वैध मार्गाने किंवा योग्य मार्गाने वाढत जाईल तसा व्यक्तीला आनंद होत जातो. म्हणून काही आर्थिक बाबींची प्राथमिक माहिती मुलांना असणं गरजेचं आहे. जसं की सध्या तर म्हणजे प्राथमिक लेवलची मुलं असल्यामुळं बँकेत अकाउंट उघडणं आणि बँकेत अकाउंट उघडून त्याचे खात्याचे प्रकार माहीत करून घेणं इथपर्यंत जरी आताच्या प्राथमिकच्या मुलांना समजलं तरी भरपूर झालं.
बचत करण्यासाठी आपल्याला बँकेमध्ये अकाउंट उघडावे लागतं. बचत ही घरात आपण सुरक्षित ठेवू शकत नाही, म्हणून आपल्याला आपली जी रक्कम असेल, आपली जी बचत असेल, ती बचत बँकेच्या माध्यमातून वाढवता येऊ शकते.
कोणतं
बँकेमध्ये व्याजाच्या स्वरूपात काही प्रमाणात आपल्याला आपली रक्कम वाढवता येते. म्हणून विद्यार्थ्यांनी आत्तापासूनच
इकडे चाललंय.
आपलं बँकेमध्ये एखादं अकाउंट असावं या दृष्टीनं घरच्यांना जागृत केलं पाहिजे. थोडं थोडं बँकेचे व्यवहार समजून घेतले पाहिजे. आता प्राथमिक लेवलला असल्यामुळं आपण फक्त बँकेवरच बोलूया. बघा, नॅशनल बँका, सहकारी बँका, खाजगी बँका असे बँकांचे 3-4 प्रकार आहेत. त्यामध्ये नॅशनल बँकांमध्ये State Bank, Maharashtra Bank, Union Bank किंवा Allahabad Bank, Bank of India ह्यासारख्या नॅशनल बँका आहेत. खाजगी बँकामध्ये ICICI Bank, HDFC Bank, Axis Bank ह्या बँका आहेत. सहकारी बँकामध्ये DCC bank असतात, वेगवेगळ्या पतसंस्था असतात. बँकेत अकाउंट असणं महत्वाचं असतं. बँकांचे 3 प्रकार मी आता सांगितले, राष्ट्रीयकृत बँक, खाजगी बँक आणि सहकारी बँक. आपलं अकाउंट राष्ट्रीयकृत बँकेत ह्यासाठी असावं कारण त्याच्यावर सरकारचं नियंत्रण असतं. खाजगी बँका म्हणजे ICICI bank, HDFC. सरकारी बँका म्हणजे SBI, Union Bank, Bank ह्यासारख्या बँका म्हणजे सरकारी बँका आहेत. आणि सहकारी बँका म्हणजे पतसंस्था किंवा जिल्हा DCC bank ह्यासारख्या सहकारी बँका आहेत. तर आपलं चालू ठेव खातं हे व्यापाऱ्यांसाठी सोयीस्कर असतं. आपल्या विद्यार्थ्यांसाठी किंवा तुमच्या लेवलच्या मुलांसाठी बचत खातं असावं आणि बचत खात्याच्या माध्यमातून आपली थोडीफार रक्कम जी असेल ती आपल्या अकाउंटमध्ये टाकता येऊ शकते. चालू ठेव खातं त्याला म्हणायचं की बँकेच्या कार्यालयीन कामकाजाच्या वेळेत कितीही वेळा बँकेत पैसे टाकता येतात किंवा कितीही वेळा बँकेतून पैसे काढता येतात. बचत खातं म्हणजे बँकेत तुम्ही कितीही वेळा पैसे टाकू शकता, परंतु बँकेतून पैसे काढण्यावर मर्यादा असतात. आताच्या आधुनिक जमान्यामध्ये महिन्यातून बँक टू बँक आपण ATM बहुतांशी वापरतो, तर ATM 3 transaction एका महिन्यात करता येतात आणि बँक टू अदर बँक.
दोन ट्रान्झॅक्शन अलाउड आहेत. तर हे बचत ठेव खातं झालं. दुसरं मुदत ठेव खातं नावाचं एक खातं आहे. त्या मुदत ठेवीमध्ये ठराविक कालावधीसाठी आपण विशिष्ट रक्कम जमा करत असतो आणि त्याच्यावर व्याजदर मिळतो. व्याजाचा दर मुदत ठेवीवर जास्त असतो. जर रक्कम जास्त असेल तर मुदत ठेवीवर ठेवणं सोयीस्कर आहे. ही मुदत ठेव एक आहे. आवर्ती ठेव खातं म्हणजे आपण अगोदर एक मुदत ठरवायची, त्या मुदतीपर्यंत ठराविक रक्कम बँकेत टाकत जायची. त्या बदल्यात आपल्याला जो व्याजदर दिला जातो तो पैसे जमा करू शकतो किंवा बँक पैसे ठेवू शकतो. ह्याच्याशिवाय आणखीन काही माध्यम आहेत, पण मला वाटतं की मुलं लहान आहेत, त्यामुळं यांना share market, mutual fund, cryptocurrency, सोनं ह्यासारखं काही समजणार नाही.
हो हो सर, चालेल.
तर सध्या त्यांच्यासाठी चालू ठेव खातं, बचत खातं, मुदत ठेव खातं हेच योग्य आहे.
चालेल.
हा सर.
चालेल.
Thank you sir.
Okay sir, खूप खूप धन्यवाद. आणि अ, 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 खूप खूप धन्यवाद सर. आपण विद्यार्थ्यांच्या वयोगटाला अनुसरून त्यांना जेवढ्या गोष्टी पचतीला, जेवढ्या गोष्टी रुचतीला, तेवढ्याच गोष्टीवरती आपण सविस्तर स्वरूपात आपण या ठिकाणी मार्गदर्शन केले.
हा.
त्याबद्दल आमच्या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कोंडूरच्या वतीनं, सर्व विद्यार्थी, गावकरी या सर्वांच्या वतीने मी आपल्या सर्वांची आपले प्रथमतः या ठिकाणी आभार मानतो. आपण वेळातला वेळ काढून या ठिकाणी आम्हाच्यासाठी उपस्थित झालात, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद सर.